लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं आणि राज्यातील पक्ष अंग झाडून कामाला लागले. Mahayuti आणि महाविकास आघाडी सुद्धा आपापल्या मित्रपक्षांसोबत तयारीला लागलेत. आम्ही सगळे एकत्र मिळून निवडणुका लढवू असा नारा सुरुवातीला दिला खरा, पण कितीही काही केलं तरी आताच्या युत्या आघाड्या ज्या आहेत त्या एकेकाळी विरोधी पार्ट्या होत्या, त्यामुळे भांड्याला भांडं लागणारच. आता वरिष्ठ नेते कितीही म्हणाले असले की आमच्यामध्ये सगळं काही आलबेल आहे, तरी स्थानिक पातळीवरचे राजकारण मात्र याच पक्षांच्या नाकी नऊ आणल्यात आणि त्यामुळे लोकसभेपर्यंत तरी या युत्या आघाड्या टिकणार का, एकत्र राहणार का असा सवाल उपस्थित झालाय. आणि त्यामुळेच एकमेकांचे मित्र असणारे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र नांदणार का अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलं कल्याण येथे झालेली गोळीबाराची घटना. या घटनेतून राजकारणातले अनेक कंगोरे समोर येत आहेत. ही केवळ गोळीबाराची जागेच्या वादातून घडलेल्या वादाची घटना नाही, या घटनांचा राजकीय कुरघोडा करण्याच्या सत्तेतच एकत्र असलेल्या दिग्गजांचा हेतू समोर येतोय. आगामी काळात लोकसभा विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात. या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकीय पटलावर कुणाचा वर्चस्व असायला हवा याचा सरावच अशा घटनांच्या माध्यमातून केला जातोय. त्यामुळे येत्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील हा सुप्त संघर्ष यापुढे कमी होणार की वाढणार याकडे लक्ष लागून राहिले. कल्याण येथील गोळीबाराच्या घटनेतून भाजप कार्यकर्त्यांना Mahayuti काही पचनी पडलेली दिसत नाही. उल्हासनगरमध्ये हिल लाईन पोलीस ठाण्यातील गोळीबाराच्या घटनेनं या वादाचा शेवट रक्तरंजित संघर्षामध्ये झाला. गोळीबाराच्या घटनेनंतर या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करीत अटक करायला लावून बाजी मारली. असं असलं तरी यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुकमी एक्का काढत महेश गायकवाड यांच्या विरोधात त्याच दिवशी गुन्हा दाखल केला असल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे आता या घटनेच्या माध्यमातून भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील छुपा संघर्ष समोर आल्याचं दिसतंय. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील गंभीर जखमी झाले. गणपत गायकवाड यांना 11 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गायकवाड यांच्यासह 3 आरोपींना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. या घटनेनंतर लगेचच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दडपशाहीला कंटाळून हा गोळीबार केल्याचा आरोप कोर्टामध्ये केला. त्यामुळे येत्या काळात या दोन गटातील संघर्ष आणखी तीव्र होणार असं दिसतंय. सुरुवातीला आमदार गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरचढ असल्याचं दाखवलं होतं. मात्र या प्रकरणात त्याच दिवशी कल्याण पश्चिम येथील बांधकाम व्यावसायिक जितेंद्र पारीख यांच्या तक्रारीवरून या प्रकरणात शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, अक्षय गायकवाड, राहुल पाटील, किरण फुलोरे, एकनाथ जाधव, सुनील जाधव आणि इतर 70 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आमदार गायकवाड यांच्याकडून आरोप केले जात असल्याचं सोमवारीच मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी शिंदे गटाच्या 7 आमदारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यांनी यावेळी आमदार गायकवाड यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणण्याची मागणी केली. तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचा गुंडांसोबतचा फोटो शेअर करून खळबळ उडवून दिली. त्यामुळे शिंदेच्या अडचणीत वाढ झाली आहे. पण या प्रकरणामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र अस्वस्थता आहे.
भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांमधील वादाविरोधात यापूर्वी देखील अनेकदा वरिष्ठांकडे तक्रारी गेल्या आहेत. हे वास्तव आहे आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, कारण दोन्ही पक्षांत समन्वय नाही. कोर्टाबाहेर भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली होती. जर समर्थनार्थ होणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होणार असतील तर कोणतेही कार्यकर्ते त्यांना घाबरतील. गोळीबाराच्या घटनेचे समर्थन करत नाही, पण कार्यकर्त्यांवर अन्याय नको अशी भूमिका भाजपच्या काही नेत्यांनी घेतली. दुसरीकडे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही भाजपचे सर्वसामान्य कार्यकर्ते संधीची वाट पाहत आहेत. शिंदेगट आणि अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांसोबत मिसळू शकत नसल्याचं म्हटलं जात आहे. दबक्या आवाजात भाजपचे सामान्य कार्यकर्ते या युतीबद्दल बोलू लागलेत. मंत्री आणि नेत्यांपुढे ते बोलत नसले तरीही अंतर्गत धुसफूस भाजपला आगामी काळात भारी पडण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अजित पवार यांच्या खासदार आणि आमदारांचे वर्चस्व असलेल्या मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. कोकणातही शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजपचा संघर्ष सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात आघाडी उघडली. तटकरे यांना पुन्हा लोकसभेचे तिकीट देण्यास भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोध दिल्याचं समजतंय. या आणि अशा अनेक घटनांमुळे महायुतीमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे या वादांवर आता वरिष्ठ मंडळी कसा तोडगा काढणार की निवडणुका एकत्र लढवणार की इथंच विषय संपवणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.